महामायेला स्वप्न पडले. स्वप्नात असे दिसले की चार लोकपाल म्हणजे चार देवता लोक आले आणि त्या देवता लोकांनी महामायेला पलंगासह उचलले आणि हिमालयाच्या शिखरावर एका विशाल शालवृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले. त्यानंतर त्या चार देवतांच्या बायका आल्या व त्यांनी महामायेला मानस सरोवराकडे नेले आणि अभ्यंग स्नान घालून महामायेची वेशभूषा केली आणि सुगंधित द्रव लावून फुलांनी असे सजविले की ती पुन्हा दिव्य शक्तीचे स्वागत करण्यास तयार झाली होती. तेवढ्यातच सुमेध नावाचा एक बोधिसत्व प्रकट झाला व महामायेला म्हणाला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील काय?